नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत तांदूळाच्या पिठापासून आम्ही थालीपीठ बनवलं, ते कसं बनवलं आणि त्यासाठी लागणारं साहित्य काय ते आपण आता पाहू. चला तर मग पहा, इथे आम्ही तांदूळाचं पीठ घेतलं. आपल्याला लागलंच तर अजून घ्यायला लागेल पीठ. आणि कांदे 4 घेतलेत बारीक आणि बारीक कट केलेत, ते चिरलेत आणि त्याच्यावरती मीठ टाकलं आणि ते आता कुस्करणार आहे.
ते आता मिठात.
आधी आम्ही थोडंसं ट्राय केलं, तुम्ही बघत असाल जमतात की नाही ते, कारण आम्ही कसं पहिली पदार्थ आम्ही आधी पहिला करून खाऊन बघतो कसा होतो तो नवीन पदार्थ करायचा असेल तर, आणि मग तो आम्ही तुमच्यापर्यंत आणतो. असं नाही की आम्ही खात नाही हां, आणि आम्ही पहिलाच केला आणि आम्ही खात नाही आणि आम्ही तुमच्यापर्यंत आणला आहे आणि तुम्हाला काही खाऊन इजा व्हावी असं आमच्या मनात नसतं.
हां, आम्ही खाऊन बघतो पहिल्यांदा.
पण आम्ही पहिला तो आधी खाऊन बघतो, कसाही असो, चांगला असो किंवा वाईट असो, पण आम्ही तो पहिला खाऊन बघतो आणि मगच तुमच्या पुढे आणतो आम्ही,
तुम्ही केल्यानंतर तुम्हाला त्रास नको व्हायला.
त्रास नको व्हायला म्हणून. ऐ ऐ ऐ ऐ नो, बाहेर जा, पोरांना घेऊन बाहेर. हां, मीठ टाकून कांदा कुस्करून घेते का त्याच्यामध्ये.
हां, मग ते कांद्याचं पाणी सुटतं ना. पीठ घेतला की मग त्याच्यात हे नाही होत, मिक्स करायला जमत नाही ते असं कुस्करायला.
हा पदार्थ मी मध्यंतरी केला होता, पण ते नुसत्या पिठाचा मी केला होता, ह्याच्यामध्ये कांदा वगैरे मी काय टाकला नव्हता. तुम्ही वाटल्यास कांदा टाका, अगर टाकू नका. आमच्या आई याला धपाटे बोलायची. ॲक्च्युली धपाट्याचा खरा अर्थ वेगळा होतो. <laughs> धपाटे म्हणजे एक पाटीत धपाटा,
<laughs> धपाटे मग ते, मग तोच अर्थ होतो.
धपाटे, त्याला धपाटे बोलतात आणि हे धपाटे वेगळे.
मग काय मग काय पिठाला धपाटे मारते की काय आई मारत होती. एक एक प्रत्येक गावोगावचा तो म्हणजे गावचा शब्द आहे तो.
आज आम्ही फक्त तांदळाचं पीठ घेतलं आहे. काही ठिकाणी वेगवेगळी कडधान्य घेतात आणि त्याचे थालीपीठ करतात पिठाचं. सध्या आपल्या रेसिपी उशिरा येत आहेत त्याबद्दल क्षमस्व, कारण थोडंसं काम चालू आहे बाहेरचं आणि घरातलं.
बाहेरचं म्हणजे जंगलात जावं लागतं, फाटी आणावी.
फाटी आणायला <laughs>
<laughs> ते मेन काम, त्याच्यात दुपार होते, सकाळी जाऊन दुपारी येतो.
आणि संध्याकाळी परत जावं लागतं.
सुट्टी असली की दोन दोन टाईम.
सुट्टी असली का 2 टाईम जावं लागतं वहिनीला. आणि दररोज दररोज तेच तेच व्हिडिओ काय दाखवणार ना जंगलातले, म्हणून मी ते जास्त दाखवत नाही.
आता पीठ घेते.
आता पीठ वहिनी येते बघा. या अंदाजे आम्ही दोन बाऊल एक छोटा टोप घेतलाय का तू?
हां, अंदाजे घेतले ते हे.
पाव किलोचा
हां,
अंदाजे घेतलाय हे पाव किलोच्या दरम्यान. थांब थांब.
थोडे हळद टाकते,
एक चमचा हळद, एक चमचा कलरचा मसाला अजून टाक.
थोडंसं घेते.
हां जरा तुमच्याकडे जर जिरं ओवा वगैरे असेल तर तोही तुम्ही टाकू शकता. आम्ही तो नाही टाकत, आम्हाला नाही ह्याच्यात आवडत. मिरच्यांचे तुकडे, कांदा, हां जर कांदा टाकला तर मिरच्यांचे तुकडे टाका, छान लागतील ते.
आम्ही मिरची पावडर टाकतो. ते कसं मग ह्याच्या टाईप, ते आपला झुणका करतो त्या टाईप होतं.
मी मिरची पण त्या टाईप होईल. हां, आणि हा पदार्थ जो जो आता चालू आहे थालीपीठाचा, तो शेजवान चटणी किंवा साधी आपली चटणी असते खोबऱ्याची त्याच्याबरोबर किंवा लसूण चटणीबरोबर असं सुद्धा खाता येतं. आणि मी खाऊन दाखवणार आहे तुम्हाला, त्याबद्दल <laughs> काही नाही तसं. हां,
हां, कांदा, लसूण, तांदळाचा पीठ, हळद, मसाला, याचं झुणकं छान होतं.
आपली रेसिपी गेली नाही ना झुणक्याची?
नाही.
शेवग्याच्या शेंगा सध्या महाग असल्यामुळे आम्ही जरा ती ठेवून दिलेली.
हां, बेसन चण्याचं पीठ हे करते, चण्याचं पीठ आहे ना, तो खेचून घेतं पाणी, पातळ होतं. तांदळाचं पीठ नाही खेचून घेत.
कोरडं कोरडं होतं ना.
हां, थोडं
जरा मसाला अजून टाकते वहिनी.
बास करते. आणि तिखट असेल मसाला तर तुम्ही कमी प्रमाण घेतलात तरी चालेल. तिखट खाणारे असाल तर तुमच्या परीने मग घ्या ते, नाहीतर हा हो करावा लागेल खाताना.
हां हो, तिखटाचा अंदाज घेऊनच तुम्ही टाका.
कारण गावाकडची माणसं बोलल्यावर त्यांना तिखट लागतो.
आता आपण हे सगळं कालून झाल्यावरती भेटूया ना, मध्येच एकदा भेटू आपण.
हां.
वहिनी आता याच्यामध्ये बघा पाणी घेणार आहे थोडंसं, अंदाजेच पाणी घ्यायचं आहे, थोडं थोडं घ्यायचं, जास्त नाही एकदम टाकायचं, थोडं थोडं टाकत घ्यायचं. आपण आता हे थोडं थोडं पाणी टाकून कालवून घेऊ आणि भेटू थोड्या वेळाने. अशीच पोस्ट. तवा आपला तापलेला आहे. हे बघा पीठ मी असं केलंय, हे बघा एकदम पातळ पण नाही करायचं. आता त्यामध्ये तवा तापलाय तर मी आता थोडंसं तेल टाकणार आहे, जेणेकरून ते आपलं थालीपीठ आहे ते चिटकू नये म्हणून. तवा चांगलाच तापलाय चुलीवरती आहे ना. आणि हे बघा आता हा पाणी आहे तर पाण्याचा ओला हात करणार आहे मी, ते बॅटर घेणार आणि
दुराच्याने दिसत नाही तो.
चिटकायला लागलं तर पाण्याचा हात वापरायचा आहे आपल्याला, थोडंसं पाणी घेऊन बस. तुम्हाला जर जमत असतील तर छोटे छोटेच करा, जास्त मोठे करत बसू नका. मी छोटेच करतो, मला जास्त मोठे नाही जमत. 5-10 मिनिट.
कांद्यामुळे तर खड्डे खड्डे दिसत असतील ना.
हां, जर वाटल्यास मध्ये एक हे पाडायचं, होल पाडायचं.
मीठ.
5 मिनिटं ठेवू आणि आपण काढू, पलटी करू म्हणजे. आता आपण पलटी करून घेऊ. तोपर्यंत मी परत थोडंसं तेल सरकवणार आहे, जेणेकरून पलटी व्हायला आपल्याला वेळ लागणार नाही. हे बघा इझिली झालं.
चुलीवर असल्या कारणामुळे ते काळे होतात.
हां,
त्याच्यात काय तुम्ही हे करू नका.
हे तुम्हाला जरा फास्ट गॅसवरतीच करायचं आहे. जेव्हा तुम्ही करायला घ्याल तेव्हा गॅस थोडासा फास्ट ठेवा. ही अगदी जुनी पद्धत आहे. आताची नवीन पद्धती आलेली आहे रुमालावर करायची, पण ही खरी जुनी पद्धत आहे. 5 मिनटं ठेवू आपण आणि काढूया, चालेल ना? आपण भेटूया थोड्या वेळाने. आता आपण काढून घेऊ. झाला का बघूया आपला. हा बघा असा होतो. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊ आणि तसाच आपण दुसरा टाकून घेऊ. परत आपल्याला तीच कृती करायची, तेल टाकायची. परत आपण तेल टाकू थोडंसं आणि पहिले त्याने तेल पसरवून घेऊ.
बस करा, नको, हात भाजते ना.
5 मिनिटं परत ठेवू, आपण भेटूया थोड्या वेळाने. बाकीचा परिसर दिसतो. आता आपण उलटा करूया. सर्वप्रथम मी तेल टाकतो त्याच्या बाजूनी. तुम्ही तेल टाका अगर टाकू नका. आणि वरचा जरी कमी झाला तरी सुद्धा चालेल, उलटा केल्यावरती तो बरोबर होतो. जर तुम्हाला वाटत असेल की अर्धा कच्चा आहे तरी तो उलटा पलटी केला का तो राहत चांगला होतो.
आता
आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे.
फुगलंय कसं बघा,
फुगलंय ते, हे बघा. आपलं थालीपीठ तयार आहे. आपण भेटूया थोड्या वेळाने. रेसिपी आता वहिनी बघते कशी झाली ती. ही बघा आपली रेसिपी थालीपीठ
एक नंबर झालंय.
मस्त झालंय.
हां, मस्त आहे, तिखट पण आणि कांदा टाकून इतकी सुंदर लागते ना, मस्त अशी लागते. करून बघा आणि खाऊन पण बघा.
जरा सांभाळून, हाताला चटके बसतात.
हां, चालू याच्यावर केला तर मग चटके बसणार.
माझ्या हाताला हे बघा लाल लाल हात झाले, चटके बस.
चुलीवर गावाकडचे लोक करत, गावाकडच्या लोकांनी केलं तर चुलीवर करताना हात सांभाळून ठेवा, कारण चुलीवर चटके लागतात मरणाचे. करून बघा, छान लागतात.
तांदूळाच्या पिठाचं थालीपीठ.
आणि त्याच्यात टाकले कांदा, मसाला,
हां, मीठ, हळद आणि लागल तसं पाणी घेतलं ना.
मीठ.
तर मंडळी आजच्या रेसिपीमध्ये आपण काय पाहिलं तर आज आम्ही केली आज तांदूळाच्या पिठाची थालीपीठ, कांदा टाकून थालीपीठ केलं. त्यासाठी लागणारं साहित्य आता तुम्हाला वहिनींनी सांगितलं कसं करायचं केलं ते. आणि चला तर मग पुन्हा भेटू, चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye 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 बाय.
Bye bye. थंडी लागते भरपूर आमच्याकडे.
थंडी लागते, वहिनीने आधी स्वेटर घातलाय.
<laughs>
<laughs>